नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकणार, शिवसेना नेते अनंत गीते यांचा दावा. कर्जत खालापूर मतदारसंघातील वातावरण राष्ट्रवादीमय, विविध पक्षातील पदाधिकारी राष्ट्रवादीत प्रवेश करणार, संतोष बैलमारे यांचा दावा. दिवसा घरफोडी करणाऱ्या 5 सराईत आरोपींना पोलिसांनी केले गजाआड. विहारी सिद्धार्थनगरमध्ये विकास कामांचे लोकार्पण, माजी नगरसेवक किशोर पानसरे यांच्या प्रयत्नांना यश. सिडको विरोधात पनवेलमधील शेतकऱ्यांनी उपसले आंदोलनाचे हत्यार. ज्येष्ठ नागरिकांनी साजरी केली देव दिवाळी, खालापूर प्रेस क्लबचा अनोखा उपक्रम. रायगड लोकसभा मतदारसंघातून आपण स्वतः निवडणूक लढवत आहोत. मागच्या पराभवाचा वचपा काढत यावेळी रायगड लोकसभा मतदारसंघावर भगवा फडकेलच, परंतु मावळ लोकसभा मतदारसंघातही आपलाच उमेदवार निवडून येईल असा ठाम विश्वास शिवसेनेचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी खारघरमध्ये शिवसैनिकांशी बोलताना व्यक्त केला आहे. उरण, पनवेल आणि कर्जत विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक खारघरमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आणि खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी आक्रमक भाषण करून रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी तयारीला लागण्याचे आवाहन केले.
आहे, पण येणाऱ्या दिवसामध्ये लोकसभेचं इलेक्शन आहे, तर साहेब आम्ही तुम्हाला या ठिकाणी एकच ग्वाही देऊ, जो शब्द तुम्ही उद्धव साहेबांना दिला आहे, इथले साही आमदार आणि दोन्ही खासदार, तर आम्ही इथला मावळचा खासदार जो उमेदवार तुम्ही द्याल, जो पक्ष उद्धव साहेब सांगतील तो आम्ही या ठिकाणी सर्वात जास्त मताने तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वात जास्त लीड देण्याचा प्रामाणिक प्रयत्न कर्जत खालापूर मतदारसंघाचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तिथं कोणी बोललं, कोण आलं, कोण गेलं हे त्याचा इतिहास सांगेल. येणाऱ्या दिवसामध्ये साहेब तुम्हाला आज शब्द देतो, उद्धव साहेबांना पण शब्द दिला आहे की येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत खालापूरचा आमदार हा शिवसेनेचाच असेल, तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.
आणि तालुक्यातील आलेली मरगळ ज्या ज्या शिंदे गटात गेलेल्या आमदाराला आमच्या सगळ्या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून जो काय आपला धडा शिकवायचा आहे त्यासाठी संघटनात्मक बांधणी कशी असावी त्याचं मार्गदर्शन गीते साहेबांनी आम्हाला करावं. आणि येणाऱ्या आगामी निवडणुका असतील, मग पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपंचायत, नगरपालिका असतील आणि आमदारकी खासदारकी असेल, या संपूर्ण 4-5 निवडणुकांमध्ये खालापूर तालुक्यामध्ये, कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आम्ही त्याचं ठोस उत्तर या संपूर्ण विरोधकांना देऊ. जे गेले त्यांची तर आम्ही विल्हेवाट लावणारच आहोत, पण जे आता नवीन विरोधक निर्माण झालेत त्यांनाही आम्ही नेस्तनाबूत करून टाकू राजकारणातून. एवढी ताकद आमच्या शिवसैनिकांच्यामध्ये आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघातून आपण स्वतः निवडणूक लढवत आहोत. मागच्या पराभवाचा वचपा काढत यावेळी रायगड लोकसभा मतदारसंघावर भगवा फडकेलच, परंतु मावळ लोकसभा मतदारसंघातही आपलाच उमेदवार निवडून येईल असा ठाम विश्वास शिवसेनेचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी खारघरमध्ये शिवसैनिकांशी बोलताना व्यक्त केला आहे.
जनता वाट बघते की तुम्ही निवडणुका घ्या, तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. जनता वाट बघते आणि म्हणून मग आता कुठल्याच निवडणुका घ्यायला ते घाबरते, पण लोकसभा त्यांना काही पुढे ढकलता येणार नाही. आणि त्यामुळे लोकसभा या 100% व्हायच्या आहेत. एप्रिलमध्ये त्या निवडणुका होतील. मावळ लोकसभा ही आपणच लढणार आहोत. मावळ लोकसभा ही आपणच लढणार आहोत. त्याच्यामुळे त्या दृष्टीनं आपल्याला वाटचाल करायची आहे. पण या मावळ लोकसभेमध्ये महत्त्वाची भूमिका या 3 विधानसभेने बजवायची आहे, ज्याच्यामध्ये कर्जत खालापूर आहे, पनवेल आणि उरण आहे. या 3 विधानसभांची आपली महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि ही जर जबाबदारी आपण पार पाडली, जसं आता मनोहरने सांगितलं की आम्ही 1 लाखाचं लीड देऊ, तर आपण ही लोकसभा जिंकली, जिंकली ना मनोहर?
या बैठकीला ज्येष्ठ नेते किशोर जैन, संपर्क प्रमुख बबन पाटील, जिल्हाप्रमुख शिरीष घरत, जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, युवा सेना जिल्हा अधिकारी पराग मोहिते, महिला आघाडी जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, संतोष ठाकूर, ज्ञानेश्वर पाटील, उत्तम कोळंबे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. कर्जतमध्ये झालेल्या निर्धार सभेनंतर कर्जत खालापूर मतदारसंघातील वातावरण राष्ट्रवादीमय झाले असून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन्ही तालुक्यातील विविध पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी संवाद मराठी लाईव्हशी बोलताना दिली आहे. आमचा पक्ष विकास कामाला प्राधान्य देणारा पक्ष आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर सुधाकर घारे यांच्यासारख्या विकास कामांनी झपाटलेल्या आणि प्रश्नांची जाण असलेल्या नेत्याला विधानसभेत पाठवायचा निर्धार जनतेनेच केल्याचा दावा बैलमारे यांनी केला.
राष्ट्रवादी पक्ष हा विकासाचं काम करणारा पक्ष आहे. त्या अजितदादांनी जे सांगितलं, अजितदादांच्या भाषणामुळे तरुणांचा ओघ राष्ट्रवादीकडे मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सुधाकर घारेंचं नेतृत्व तरुणांनी, महिलांनी हे मान्य केलेलं आहे का जर कर्जत खालापूर मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर सुधा घारेंच्याच नेतृत्वाखाली जे होऊ शकतं. त्यासाठी राष्ट्रवादी पक्षामध्ये इतर पक्षातून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत.
कर्जतमध्ये झालेल्या निर्धार सभेनंतर मतदारसंघातील वातावरण राष्ट्रवादीमय झाले असून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन्ही तालुक्यातील विविध पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती संतोष बैलमारे यांनी दिली आहे.
खरं आहे, भविष्यामध्ये निर्धार सभा जी आमची झाली, त्या निर्धार सभेमध्ये कर्जत खालापूरमध्ये पूर्णपणे राष्ट्रवादीमय वातावरण तयार झालेलं आहे. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची चांगली प्रकारे घडदौड चालू आहे. खालापूर तालुक्यामध्ये भविष्यामध्ये इतर पक्षातून मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी पक्षामध्ये पक्षप्रवेश होणार आहेत.
Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. दिवसा घरफोडी करणाऱ्या 5 सराईत आरोपींना सीबीडी पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून 4 गुन्ह्यांची उकल केली आहे. सीबीडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अज्ञात व्यक्तीने 206 ग्रॅम वजनाचे सोने आणि 10,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 8,32,000 रुपयांचा ऐवज चोरून घरफोडी केल्याची तक्रार सीबीडी पोलीस ठाण्यात दाखल होती. पोलिसांनी शोध घेत परराज्यात पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या एकूण 5 आरोपींना गजाआड केले आहे. त्यांच्याकडून अधिक चौकशीत त्यांनी केलेल्या आणखी 4 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. या आरोपींवर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद असून हे गुन्हेगार सराईत आरोपी आहेत. पालघर मार्गे गुजरातला जाण्याच्या तयारीत असताना गुजरात सीमेवर या आरोपींना सीबीडी पोलिसांनी गजाआड केले आहे.
CBD police station येथील गुन्हे शोध पथकाचे API Dambare, senior PI Shri Gore आणि यांच्या पथकाने आमचा एका घरफोडीचा गुन्हा उघड करीत असताना एकूण 4 आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये सद्दाम हुसेन जमालुद्दीन खान, निलेश राजू लोंढे, संजय रत्नेश कांबळे आणि गुड्डू रामधनी सोनी असे हे आरोपी असून या आरोपींकडून आम्ही जवळजवळ 4 पोलीस स्टेशनचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये CBD police station, Kharghar police station, Nerul police station, त्याचप्रमाणे वालमली पोलीस स्टेशन या ठिकाणचे सुद्धा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि एकूण 9,22,000 रुपयाचा मुद्देमाल याच्यामध्ये आम्ही रिकव्हर केलेला आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Navi Mumbai. Khopoli नगरपालिकेचे नगरसेवक किशोर पानसरे यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये अनेक विकास कामे करत नागरी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. वैशिष्ट्यपूर्ण योजना नगरपालिका निधीतून विहारी आदिवासी वाडीत सभागृह शेड बांधणे, मोहन रॉकी कंपनी ते मोहनवाडीकडे जाणाऱ्या डीपी रस्त्यावरील पुलाचे लोकार्पण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. किशोर पानसरे यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये अनेक विकास कामे करत नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. वैशिष्ट्यपूर्ण योजना नगरपालिका निधीतून विहारी आदिवासी वाडीत सभागृह शेड बांधणे, मोहन रॉकी कंपनी ते मोहनवाडीकडे जाणाऱ्या डीपी रस्त्यावरील पुलाचे लोकार्पण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
पुढे असाच आपल्याला खोपोली बायपास रस्ता म्हणून हा आहे, तर पुढचं काही थोडंसं जागेचं ॲक्विजिशन आहे, ते होत आलेलं आहे आणि पुढे हा रस्ता आपल्या वरच्या खोपोलीमधनं बालवाडीच्या इथनं निघून तो नवीन हायवेला पुढे मिळणार आहे. तेव्हा या रस्त्याचं काम पूर्ण होऊन याचा सातत्यानं पाठपुरावा पानसरेजींनी केलेला आहे आणि नगरपालिकेचे सगळे तत्कालीन सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी पण याला एकमुखाने पाठिंबा दिला आणि हा नगरपालिका फंडामधनं असलेल्या निधीमधनं हा रस्ता पूर्ण झाला. तेव्हा याचं नक्कीच कौतुक आहे. असेच विकासाचे कामं होत राहो, कारण जेव्हा रस्ते होतील तेव्हा दळणवळणाची सुविधा वाढेल आणि दळणवळणाची सुविधा वाढल्यानंतर त्या त्या भागामध्ये विकास होईल. विकास होताना दोन तीन गोष्टी होतात. त्या विकासामुळे ज्या बिल्डिंग्स होतात त्याचं नगरपालिकेला उत्पन्न मिळतं. अधिक एकाच ठिकाणी जी लोकसंख्या एकत्रित येते आणि त्यांनी नुकसान होतं, त्याच्याऐवजी ती विकसित होते वेगवेगळ्या भागामध्ये. तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आता हाऊसिंगचे प्रोजेक्ट आलेले आहेत आणि इथूनही पुढे येत राहतील.
अत्यंत शुभ दिवस आहे आणि त्यातच आमच्या येथील ज्येष्ठ कार्यकर्ते उघडे साहेब, निरगुडे साहेब, त्यांचाही आज वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि आजच्या या शिवमोर्चावर केलेलं काम, आपले जे आजचे ठेकेदार आहेत ते खऱ्या अर्थाने कामामध्ये एक नंबर आहेत. तर मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने सांगते, 26 जानेवारीला 26 जानेवारी झेंडावंदन आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन असं त्यांनी त्या करावं असे मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि आपण हे काम करत असताना या वार्डचे नगरसेवक किशोर पानसरे, आमच्या ताई गायकवाड ताई यांच्या पाठपुराव्यामुळं आणि माननीय आमदार यांच्या सहकार्यामुळे हे काम मार्गी लागत आहे. तरी ह्या कामाला आपण सर्व गावकऱ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य करावं आणि एक चांगली वास्तू आपल्या गावासाठी होईल.
लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यासाठी सुमन अवसरमल, कुलदीपक शेंडे, उपमुख्याधिकारी गौतम भगळे, नगर अभियंता अनिल वाणी, माजी नगरसेवक मंगेश दळवी, नगरसेविका सुनीता गायकवाड, राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे, भाजप महिला शहर अध्यक्षा शोभा काटे, अमित पवार, प्रफुल्ल मुंडे, आकाश चव्हाण, प्रवीण क्षीरसागर, रमेश मोगारे, विजय तेंडुलकर यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli. सिडकोच्या विरोधात पनवेलमधील शेतकऱ्यांनी आक्रमक होत आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. नैना प्रकल्प हटवण्यासाठी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके जन्मभूमी शिरढोण येथून पनवेलच्या शेतकऱ्यांनी टाळ मृदुंग वाजवत नैना हटाव शेतकरी बचाव अशा जोरदार घोषणा देत रॅली काढली. तुरमाळे गावात अनिल ढवळेसह इतर प्रकल्पग्रस्तांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असे सुरू राहणार असल्याचे अनिल ढवळे यांनी सांगितले.
हा उपोषण जरतरची लढाई असून अंतिम क्षणापर्यंत ही लढाई जिंकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान होतोय, शेती उद्ध्वस्त होतोय, पर्यावरण उद्ध्वस्त होतोय, या भागातला जनजीवन उद्ध्वस्त होतोय, त्याचबरोबर गावकी भावकी हे सगळं उद्ध्वस्त होत असताना दिसतंय. हे वाचवण्यासाठी आम्ही आंदोलन छेडतोय आणि हा आंदोलन आम्ही 100% जिंकणार.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel. Khalapur press क्लबने सामाजिक बांधिलकी जपत ज्येष्ठ नागरिकांबरोबर देवदिवाळी सण साजरा केला. ज्येष्ठ नागरिक सभागृहात मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांसमवेत फराळावर ताव मारत, फटाके फोडत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सकल मराठा राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक अमोल जाधव, ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष NB Jadhav आदींसह मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते.
अतिज्येष्ठ आहेत, 75 वर्ष झाली, 80 वर्ष झाली, 85 वर्ष झाली, यांना सातत्यानं आधार देणं, त्यांचा सत्कार करणं, त्यांना असं भासवणं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. कदाचित कुटुंबातले असतील नसतील, आपल्यापैकी बरेच भाग्यवान आहेत की आपल्या कुटुंबातले इतर सगळे मंडळी आपल्याला धरून आहेत, परंतु ॲव्हरेज असं वाटतं की वय झाल्यानंतर थोडंसं आपली अडगळ व्हायला लागली आणि म्हणून जो विरंगुळा पाहिजे तो विरंगुळा या वास्तूमध्ये आपल्याला मिळावा हा त्याचा हेतू आहे. त्या विरंगुळामध्ये प्रेस क्लबने निर्णय घेतला की आपण देवदिवाळी करताना आमच्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन करावं. आपण विचार महत्त्वाचा आहे, तर आपल्याला असं वाटतं बा प्रेसवाले नुसत्याच बातम्या छापतात किंवा काय करतात, पण आपल्यासाठी काय करतात, पण आपल्यासाठी चांगलं करतात. प्रशांतजी त्यांची सगळी टीम हे फार चांगलं काम ते करते. आपल्याला माहिती आहे की मीडिया किती महत्त्वाचा झाला आहे, पत्रकारिता किती महत्त्वाची झालेली आहे. पत्रकारितेकडे त्यात सगळ्यांचं लक्ष आहे आणि पत्रकारांचं सुद्धा लक्ष समाजामधल्या विविध घटकांवरती चांगलं आहे. त्याच्या वैगुण्यावरती व्यवस्थितरित्या कुठेही त्याला धक्का न पोचता त्याला सांगणं किंवा तुझ्याकडनं हे चांगली गोष्ट घडली पाहिजे, जी घडते ती चुकीची आहे, हे सांगण्याचं धारिष्टसुद्धा आमचे पत्रकार मित्र करतात. तेव्हा हा आजचा जो उत्सव आहे हा आपल्यामधनं साजरा करण्याची कल्पना त्यांनी काढली आणि हा उत्सव साजरा होत आहे.
म्हणजे अतिशय कमी दिवसात तो कार्यक्रम तुम्ही सुरुवात करतात. मला असं वाटतं दिवाळी आता तर जत्रा सुरू आहे आणि जत्रेमध्ये हा कार्यक्रम देवदिवाळीचा घेतला आहे आणि नक्की ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी बोलून मनापासून त्यांच्याबरोबर ही देवदिवाळी साजरी करताना त्यांनी जे अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवले मी मनापासून प्रेस क्लबला धन्यवाद देईन. त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये अध्यक्षांनी उल्लेख केला, विशेषतः शेतकऱ्यांना त्यांचा सन्मान शेतावरती बांधावर जाऊन तालुक्यातल्या असतील, शहरातल्या शेतकऱ्यांना असतील त्या ठिकाणी सन्मान केला. मनापासून मी त्यांचं त्या ठिकाणी कौतुक केलं. मी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्याचबरोबर या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक मान्यवरांना त्यांनी त्या ठिकाणी सन्मान केला. या अनेक उपक्रम राबवत असताना कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलीही व्यक्ती कुठल्याही जाती धर्माची असो त्याला न्याय देण्याचं काम या प्रेस क्लबने केलं आहे. म्हणजे अतिशय होतकरू तरुणांपासून म्हणजे मुलांच्या गुणगौरवांपासून तर सामाजिक क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान केला, राजकीय क्षेत्रातल्या लोकांचा काम केला, त्यांना सन्मान केला आणि शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्यांचा सन्मान केला. तर अशी प्रेस क्लब फक्त पत्रकारिता न करता शेवटी आपण बोलतो पत्रकार म्हटल्यानंतर काय त्यांना त्रास आहे, तर त्यांची पत्रकारिता करत असताना अनेक वेळा ते त्यांच्या व्यथा देखील मांडत असतात. त्यांना एखादं जसं ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी सभागृह मिळालं, त्यांची देखील भावना होती की आम्हाला देखील या खोपोली नगर परिषदेमध्ये नगरपालिकेकडून एखादा भूखंड किंवा एखादा आम्हाला सभागृह मिळावा. तो विषय आम्ही 100% हाताशी आल्यानंतर त्याचा ठराव देखील मंजूर केला, परंतु ते पूर्णत्वास आलं नाही, आम्हाला त्याची खंत वाटते. नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये तो कसा पूर्ण होईल यासाठी मात्र आम्ही सर्वजण प्रयत्न करू, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी आशीर्वचन देतो.
यावेळी खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, सल्लागार भाई ओवाळ, कार्याध्यक्ष अनिल पाटील, सचिव रवींद्र मोरे, उपाध्यक्ष ST Patil, Kashinath Jadhav, खजिनदार समाधान दिसले, प्रसिद्धी प्रमुख नवज्योत पिंगळे, सहसचिव बंटी साळुंके, सहखजिनदार संतोषी म्हात्रे यांनी मेहनत घेतली. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.